Zee 24 तासनं संभाजीनगरमधल्या Pikvima कंपन्यांनी शेतकऱ्यांचा विमा फेटाळला ही बातमी दाखवली होती आणि त्याच्यात 24 तासाच्या आतच Pikvima मंजुरीचा आकडा तब्बल 1 लाखापेक्षा जास्तनं वाढलाय. कालचा आकडा हा 2,29,255 इतक्या शेतकऱ्यांचा विमा मंजूर केल्याचा होता आणि तो आकडा आज थेट 3,43,683 इतका झालेला आहे. म्हणजे तब्बल 1,14,528 हा आकडा वाढलेला आहे. तर अजूनही 3,27,944 अर्ज हे प्रलंबित आहेत आणि याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक होईल आणि यातील बहुतांश दावे हे मंजूर होतील अशी माहिती जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी दिली आहे. तर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये संभाजीनगरमध्ये अतिवृष्टी झाली होती. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या सर्व शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी अर्ज केले होते. मात्र जवळपास 4.5 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांचे पीक विमे फेटाळण्यात आले होते. त्यानंतर आता याबाबतची माहिती कृषी अधिकाऱ्यांनी मागवली होती आणि त्यानंतर आता विमा कंपन्यांनी ही सगळी माहिती दिली आहे. सर, फार इंटरेस्टिंग माहिती आहे, काय त्याच्यात सांगितलंय त्यांनी ते सांगा मला.
आपल्याला सगळ्यांना विदितच आहे की कालच आपण विमा कंपनीला सायंकाळी 5ची मुदत दिलेली होती. सगळी माहिती आणि जे काही विमा दावे फेटाळलेले आहेत त्याचे डिटेल्स आम्हाला 5 वाजेपर्यंत नाही दिले तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून कृषी आयुक्तांकडे कंपनीची तक्रार करू अशा आशयाची आम्ही लेखी पत्र त्यांना दिल्यानंतर कंपनीने रात्री 5:30 वाजता माझ्या कार्यालयाला ही सगळी माहिती दिलेली आहे आणि फार इंटरेस्टिंग माहिती आहे. काल कंपनीने जी आम्हाला ॲक्सेप्टेड क्लेमची माहिती होती ती होती 2,29,155 एवढेच विमा दावे ॲक्सेप्ट केल्याची माहिती दिली होती. आज त्यांनी पेड क्लेम्समध्ये म्हणजे ॲक्सेप्ट करून पेडसुद्धा केलेत अशा क्लेमची संख्या दिलेली आहे 3,43,683.
ठीक आहे, 1.25 लाख वाढले हे एक सुखद बातमी म्हणूयात आपण, पण जे फेटाळले आहेत त्यांचं पुढे काय होणार आता?
याच्यामध्ये सुद्धा PMFBY जी योजना आहे आपली प्रधानमंत्री Pikvima योजना, त्याच्यामध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे. हे सगळं मी आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या निदर्शनास आणून देईल आणि इंडिव्हिज्युअल केस वाईज विमा कंपनी आमच्या तालुक्याचे सगळे प्रतिनिधी जिल्हाधिकारी महोदयाकडे आम्ही जॉईंट बैठक लावू. इंडिव्हिज्युअल केसचा आढावा माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या समोर होईल आणि वस्तुस्थिती जर विपर्यास करत असेल कंपनी तर कंपनीला आपण हे विमा दावे ॲक्सेप्ट करायला बाध्य करू.
व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, Chhatrapati Sambhajinagar.